Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news आपलं स्वागत आहे. फकीरा ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय ते समाज कल्याण आयुक्त कार्यालय पुणे धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी समाज कल्याण आयुक्त नारनवरे यांना संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष श्रीरंग सरवदे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, राज्यात रमाई आवास घरकुल व इतर घरकुल योजनासाठी शहरातील लाभधारकांना दोन लाख पन्नास हजार एवढा निधी व ग्रामीण भागातील लाभधारकांना एक लाख पन्नास हजार एवढा निधी दिला जातो, तरी प्रत्येकी तीन लाख एवढा निधी देण्यात यावा. तसेच मातंग अभ्यास आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी करण्यात यावी व महाराष्ट्र शासनाकडून जो समाजभूषण पारितोषिक दिला जातो तो तात्काळ देण्यात यावा. तसेच पार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करण्यात यावी असे निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्ष वैशालीताई पवार, नागिनी थोरात, राम कांबळे, गोविंद थोरात, करिश्मा नागटिळक, विजय साठे, सत्यवान वाघमारे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा व पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील विधवा महिलांना घरकुलाचा लाभ मिळालाच पाहिजे. शहरी व ग्रामीण भागात समान निधी वाटप झालाच पाहिजे. शहरी व ग्रामीण भागामध्ये समान निधी वाटप झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, क्रांतीपिता लहुजी वस्ताद साळवेंचा. अरे घरकुल हम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ताई तोंड ए ताई, ताई हो, तोंड.
राज्यातील विधवा महिलांना घरकुलाचा लाभ, राज्यातील विधवा महिलांना घरकुलाचा लाभ. शहरी व ग्रामीण भागामध्ये समान निधी, शहरी व ग्रामीण भागामध्ये समान निधी, शहरी व ग्रामीण भागामध्ये समान निधी. अरे घरकुल आमच्या हक्काचं, अरे घरकुल आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, फकीरा ब्रिगेडचा, फकीरा ब्रिगेडचा, फकीरा ब्रिगेडचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.